चाकण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पुणे नाशिक महामार्गावरील कोहिनूर सेंटर तळेगाव चौक चाकण येथील हॉटेलमध्ये मध्यरात्री हॉटेल बंद झाल्यानंतर शिरून सोबत आणलेली दारू पिण्याचा प्रयत्न करत खंडणीची मागणी काही जणांनी केली. त्याचप्रमाणे हॉटेलमधील आचारी व इतरांना रक्तबंबाळ होईपर्यंत मारहाण केल्याप्रकरणी चाकण पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची घटना कोहिनूर सेंटर तळेगाव चौक चाकण येथील चौधरी हॉटेलमध्ये गुरुवारी तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी हॉटेलमधील गंभीर जखमी झालेल्या आचार्याच्या दिलेल्या फिर्यादीवरून ओंकार बिसनारे, दिनेश दिवे, अतुल तांबे, टिल्या घोडके, रजत सय्यद, मयूर तरडे अशा सहा जणांवर खंडणी व गंभीर मारहाण प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास संबंधित सहा जण चौधरी हॉटेलमध्ये गेले. हॉटेलमध्ये दारू पिण्यास मनाई असताना त्यांनी सोबत आणलेल्या दारूच्या बाटल्या खोलून टेबलवर दारू पिण्यास बसले. त्यावेळी हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी मध्यरात्र झाली असून हॉटेल बंद झाले आहे, या हॉटेलमध्ये दारू पिण्यास मनाई असल्याचे त्यांना सांगितले. त्यानंतर चिडलेल्या सहा जणांनी हॉटेलमधील लोखंडी झारा व बाहेरून दगड आणून हॉटेलच्या काउंटरवर घातला, तोडफोड केली. तसेच हॉटेलमधील आचार्याच्या डोक्यात लोखंडी झारा मारून गंभीर जखमी केले. इतर कर्मचाऱ्यांना देखील जबर मारहाण केली. दर महिन्याला आम्हाला हप्ता द्यावा लागेल असे सांगितले. दरम्यान हॉटेलमधील सर्व कर्मचारी दहशतीने पळून गेले. या प्रकरणी चाकण पोलिसात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हॉटेलमधील आचार्याच्या डोक्यास पाच टाके पडले असून त्याच्यावर चाकणमधील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत.